नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके, तुमचं निमो यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, अनेक नवीन नवीन योजनांचा समावेश होत आहे, नवीन नवीन योजना येत आहेत आणि तुम्हाला ज्या कोणाला महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे आले असतील त्यांचं अभिनंदन आणि ज्यांना कोणाला पैसे आले नसतील त्यांनासुद्धा काही दिवसातच येणार आहेत. काही काळजी करायची गरज नाही. आता नसते आले असेल तरी पुढच्या किस्तीमध्ये, पुढच्या हप्त्यामध्ये येणार आहेत. आता लक्षात घ्या मित्रांनो, ज्या महिलांचे किंवा ज्या लेडीज लोकांचे पैसे आलेले नाहीत त्यांचा असं संभ्रम आहे की माझा ऑनलाईन कुठंतरी चुकलेला आहे, त्याच्यामुळे माझे पैसे येत नाहीत. तर माझा आवाज जरी कमी येत असेल तरी काळजीपूर्वक कानाला लावून ऐका आणि पुरा व्हिडिओ बघा. पूर्णपणे तुम्हाला मी माहिती सांगतो तुमचं पैसे न येण्याचं कारण आणि याच्यानंतर काय प्रोसेस करावी लागेल. लक्षात घ्या मित्रांनो, जो कोणी गोंडपिपरी तालुक्यातील असेल ती ही माझ्याकडे लिस्ट आहे. ही मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या याच्यावर लिंक टाकतो किंवा मी व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा टाकतो. जे कोणी गोंडपिपरी तालुक्यातील किंवा चंद्रपूर जिल्ह्यातील असतील, बाहेरचे कुठले असतील तरी माझ्या ग्रुपमध्ये जॉईंट व्हा. माझ्या व्हॉट्सअप नंबरवर हाय करून पाठवा, मी तुम्हाला ग्रुपची लिंक शेअर करतो. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8698648634. पुन्हा एकदा ऐका, 8698648634. आता ही गोंडपिपरीची लिस्ट आहे, तुम्ही बघून घ्या तुमचं याच्यामध्ये नाव आहे का. आता भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे की या लिस्टमध्ये नाव तर आहे आमचं, मग या लिस्टमध्ये नाव आहे म्हणजे माझा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, माझा फॉर्म कॅन्सल झालेला आहे, म्हणून भरपूर लोक माझ्याकडे येत होते. मित्रांनो, ही लिस्ट तुमचं फॉर्म कॅन्सल झालेली नाही आहे, लक्षात घ्या. ही लिस्ट आहे तुमचं आधार लिंक नसलेली. आता आधार लिंक नसणे म्हणजे काय? खूप लोकांचं, खूप महिलांचं असं संभ्रम आहे की मला मॅसेज येतात, मला पैसे काढल्यानंतर माझा अंगठासुद्धा लागतो पैसे काढण्यासाठी, मग माझा आधार लिंक आहेच तेव्हाच मला मॅसेज येते किंवा मी पैसे काढू शकतो अंगठ्याने. तर ही चुकीची बाब आहे. तुमचं बँकेला आधार कार्ड लिंक असेल तरीही NPCI link आहे असं नाही, लक्षात घ्या. तुम्ही बँकेत गेल्यानंतर तुम्ही चेक करा की तुमचं NPCI link आहे की नाही. आता तुम्हाला कसं समजेल की तुमचं लिंक आहे की नाही? ही जर लिस्ट आहे पण ऑल महाराष्ट्रातल्या लोकांकडेच लिस्ट असेल असं नाही. मग तुम्ही स्वतःसुद्धा घरून, तुमच्याकडे टचवाला मोबाईल आहे तर तुम्ही स्वतःसुद्धा चेक करू शकता.
खूप महिलांनी टेन्शन घेऊ नका, फक्त एवढं करा की ज्यांच्याकडे ऑनलाईन फॉर्म भरले आहेत, तुमचा फॉर्म रिजेक्ट तर नाही झाला ना, फक्त एवढी काळजी घ्या. तुम्ही त्यांच्याकडे जा आणि एकदा तुमचं स्टेटस चेक करा. जर तुमचं फॉर्म अप्रूव्ह झालेलं असेल तर 100% तुम्ही समजून घ्या की तुमचा आधार लिंक नाही आहे. मग तुम्ही कुणी तुम्हाला काहीही सांगू, सरळ सरळ समजून घ्या की तुमचा आधार लिंक नाही आहे. आता आधार लिंक चेक कसं करायचं, साधी प्रोसेस सांगतो तुम्हाला चेक कसं करायचं. तुमच्याकडे मोबाईलमध्ये क्रोम किंवा गुगल असेल, ओपन करा. याच्यामध्ये लिहा माय आधार, माय आधार लिहा किंवा त्याची वेबसाईट तुम्हाला तसं मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि सांगतो पण, myaadhaar.uidai.government.in he official website आहे. तुम्हाला मी इथं वरती दिसत असेल myaadhaar.uidai.government.in. ठीक आहे, थांबा तुम्हाला इथे बघा ही वेबसाईट आहे. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला ठीक आहे, ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला लॉग इन दिसेल. समजा ही लॉग इन नाही दिसलं तर काय करा, मी मोबाईलवर चेक करत आहे, तुम्ही मोबाईलवर चेक करू शकता. ही इकडे तुम्हाला इथे तुम्हाला 3 डॉट दिसेल, याच्यावर क्लिक करा. इथे तुम्हाला डेस्कटॉप साईट आहे आणि माझं टिकमार्क केलेलं आहे. तुमचं जर नसेल असं टिकमार्क केलेला बॉक्स सोडून असेल तर त्याला टिकमार्क करा, म्हणजे तुम्हाला मग इथे तुम्हाला डेस्कटॉप दिसेल. ही जे लॉग इन आहे या लॉग इनवर क्लिक करा. इजी प्रोसेस सांगतो तुम्हाला की तुमचं बँक स्टेटस आहे की नाही चेक करा. आता याच्यासाठी एक महत्त्वाचं आहे, तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं महत्त्वाचं आहे, त्याच्याशिवाय तुम्ही चेक नाही करू शकत. ज्या महिलांचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल त्यांना मग एकच पर्याय आहे, बँकेमध्ये जाऊन चेक करणे. परंतु ज्यांचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्यांनी घरूनच तुम्ही चेक करू शकता. इथे तुमचा आधार कार्ड नंबर टाका, इथे माझा आधार कार्ड नंबर टाकून घेतो. ठीक आहे, इथे माझा आधार नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्चा लिहिलेला आहे. या साईडला जसं इथं लिहिलेलं आहे काळ्या याच्यामध्ये तुम्हाला गोल करून दाखवतो म्हणजे इझी समजेल. हा वाला जसंच्या तसं लिहायचं, स्मॉल आहे कॅपिटल आहे जे काय असेल ते लिहायचं आणि खाली लॉग इन विथ OTPवर क्लिक करा. आता माझी OTP आली. OTP आल्यानंतर मी OTP टाकून घेतो.
OTP टाकल्यानंतर लॉग इनवर क्लिक करा. तुमचं लॉग इन होऊन जाईल. इथं पूर्ण तुम्हाला डिटेल, तुम्हाला जे जे पाहायचं आहे तुमचा आधार विषयी तुम्ही सर्व पाहू शकता. आधार अपडेट किती वेळा केले, डाउनलोड करायचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता, PUC आधार कार्ड बोलवू शकता. आधार कार्ड KYC करायचं असेल तर इथे बघा 14/9/2024ची डेडलाईन आहे, KYC करू शकता. <clears throat> तर तुम्हाला आता काय चेक करायचं आहे, तुमचा आधार लिंक म्हणजे जे NPCI link आहे ते कुठं आहे. इथे बघा बँक सीडिंग स्टेटस इथे लिहिलेलं आहे, बँक सीडिंग स्टेटस, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर आहे. इथे माझा ज्या बँकेला लिंक आहे ते दाखवत आहे, म्हणजे इंडिया पोस्ट बँकेला माझा आधार लिंक आहे आणि इथे ॲक्टिव्ह दाखवत आहे. इथे तुम्ही बघाल ॲक्टिव्ह दाखवत आहे, कधी ॲक्टिव्ह झालेले आहे ते तारीखसुद्धा दाखवत आहे. जर इथे इनॲक्टिव्ह दाखवेल आणि इथे जर तुमचं बँकेचं नाव काहीच आलं, समजा जर तुमचा आधार लिंक नाही आहे आणि जसं माझं दाखवलं आहे तसं होऊ शकतं तुमचं इंडिया बँकेला असेल, स्टेट बँकेला असेल, महाराष्ट्र बँक, कोणत्या बँकेला असेल, इथे बँकेचं नाव दाखवते, ॲक्टिव्ह दाखवते, कधी झालं ॲक्टिव्ह ते तारीख दाखवते, म्हणजे तुमचं त्या बँकेला पैसे जमा झाले. जर असं नाही दाखवलं समजा त्या महिलांचा आधार लिंक नाही आहे, स्पष्ट सांगत आहे. आता हे झालं तुमचं चेक करायचं. याच्यानंतरची प्रोसेस काय आहे, समजा तुमचा आधार लिंक नाही आहे मग काय करायचं. माझ्या मते तुम्ही बँकेला जर आधार लिंक करायला गेले तर जास्त कालावधी घेतो, मग त्याच्यापेक्षा साधा साधा उपाय आहे, पोस्ट ऑफिसमध्ये जा, कोणत्याही पोस्ट ऑफिसमध्ये चालेल, तुमच्या गावचं असो, बाहेरगावचं असो, तालुका लेवलवरचं असो, डिस्ट्रिक्ट लेवलवरचं असो, पोस्ट ऑफिसमध्ये जा, तुमचा आधार कार्ड घेऊन जा, तुमचा थंब लागेल, पोस्टाचं अकाउंट खोलून घ्या. पोस्टाचं अकाउंट खोलले का 8 दिवसामध्ये तुमचं आधार लिंक होऊन जाते आणि तुम्हाला काहीच करायला, आता तुम्हाला वाटेल मग मी पोस्टाचं अकाउंट खोलल्यानंतर मग ऑनलाईन करताना मी दुसऱ्या बँकेचं पासबुक दिलं, मग तिथं कसे पैसे येतील. काहीच काळजी करायची नाही. तुमचं बँक कोणतीही दिली असेल ऑनलाईन करताना पासबुक तरी तुमचं त्याच पोस्ट ऑफिसमध्येच पैसे येणार. बँकेत कोणत्याही पासबुकचं अकाउंट द्या, पैसे मात्र तुम्हाला त्याच अकाउंटमध्ये येणार ज्या बँकेला आधार लिंक आहे. म्हणजे पोस्टाचं अकाउंट खोलले तर पोस्टाला आधार लिंक झाला तिथं तुमचं पैसे येणार. तर ज्याचे कोणाचे पैसे आले नाही आले तुम्ही चेक करून घ्या, जे बँक इथं दाखवेल त्या बँकेमध्ये तुमचे पैसे जमा झाले. एवढं सुटसुटीत तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि काही शंका असली तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही कमेंट्स करून सुद्धा विचारू शकता. कुणाचा चेक करायचं असेल, काही जरी प्रॉब्लेम असेल तर विचारू शकता. आणि नवीन व्यक्ती असेल तर माझा सबस्क्राईब करून ठेवा यूट्यूब चॅनल. आणि हे ज्या ज्या महिलांना आले नाही पैसे त्या प्रत्येक महिलांना हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद मित्रांनो.